नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकाली 34 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. अकोला अवकाली 25 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4800 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव अवकाली 46 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 4210 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली 31 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. चंद्रपूर गंजवड अवकाली 26 क्विंटल, कमाल दर 5300 रुपये.